खऱ्या अर्थानं आमच्या हाती सूत्र दिली तर मी दाव्यानं सांगतो, या ठिकाणी ओबीसीचं या आरक्षणाला राजकीय आरक्षण जर परत आणू शकलो नाही तर राजकारण संन्यास घेईल, राजकारण संन्यास घेईल.
लोकसंख्या तुम्ही दिल्याशिवाय लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण कसं दिलं जाईल? आणि म्हणून 2 ऑक्टोबर 2011ला सामाजिक आर्थिक जातनिहाय जनगणना 2011 ही 60 वर्षानंतर पहिल्यांदा सुरू झाली. 3 वर्षात ते काम पूर्ण झालं. तो डाटा आपण दिला असता तर हा सगळा विषय 9 लाख लोकांचा जो आहे तो सुटला असता. पण दरम्यान मोदी सरकार आलं आणि गेली 7 वर्ष मोदी सरकारने हा डाटा अडकवून ठेवलेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी तो डाटा घेतला नाही. एवढंच नाही तर 5 वर्षामध्ये 60 महिन्यामध्ये यांच्याकडे वेळ होता, हे नव्याने तयार करू शकले असते, तेही त्यांनी केलं नाही. एक थातुरमातुर अध्यादेश काढला आणि त्या अध्यादेशाच्या आधारे हे आरक्षण टिकणार, तो टिकण्याचा सवालच नव्हता, कारण 2010 साली निघालं होतं.
पण मग याला थेट असाच अर्थ निघतो की भाजपमुळेच हे आरक्षण रद्द झालं.
हो, हे पाप देवेंद्र फडणवीस आणि मोदींचं आहे. त्याचं कारण असं की केंद्र सरकारने केलेली जी जनगणना आहे त्याची माहिती ही राष्ट्रीय संपत्ती आहे, ही मोदींची प्रायव्हेट संपत्ती नाही आहे, ही फडणवीसांची व्यक्तिगत संपत्ती नाही आहे. यांनी स्वतः देवेंद्र फडणवीसांनी पत्र लिहिलं होतं मोदींना, ते कचऱ्याच्या टोपलीत फेकून देण्यात आलं. पंकजा मुंडेंनी पत्र लिहिलं होतं, ते कचऱ्याच्या टोपलीत फेकून देण्यात आलं. त्यांचं सरकार असताना त्यांना डाटा मिळाला नाही आणि यांनी स्वतःही तो तयार केला नाही. ठीक आहे, केंद्राने नाही दिला, तुम्ही पुन्हा जनगणना करायची होती राज्यामध्ये, हा 5 वर्षामध्ये डाटा तुम्हाला आणता आला असता, तो तुम्ही 5 वर्ष तयार केला नाही.
पण सर, केंद्रानं का नसन दिलं, काय त्याच्या
त्याच्या मागचं कारण असं आहे की भाजपची जी मातृसंस्था आहे तिचा अजेंडाच मुळी आरक्षणमुक्त भारत हा आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारची आरक्षणं घालवायची याच्यासाठी राजस्थानच्या निवडणुकीच्या तोंडावर, बिहारच्या निवडणुकीच्या तोंडावर या मातृसंस्थेचे प्रमुख लोक काय बोललेले आहेत ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माध्यमांना आपल्याला माहिती आहे. आरक्षण यांना घालवायचंच आहे आणि त्याच्यामुळे स्ट्रॅटेजिकली असं आहे की सुप्रीम कोर्ट काय म्हणतं, नो डाटा नो रिझर्वेशन, आणि हे काय म्हणतात, आम्ही डाटा देणार नाही, म्हणजे रिझर्वेशन गेलं. सांगायला म्हणणार काय तर सुप्रीम कोर्टामुळे गेलं, या सरकारमुळे गेलं. खरं तर असं आहे की हे आरक्षण आलं होतं ते राजीव गांधी, नरसिंहराव, शरद पवार, छगन भुजबळ यांच्यामुळे, आणि ते टिकलं असतं तर त्यांना क्रेडिट मिळालं असतं. म्हणून हे जाणीवपूर्वक मोदी आणि फडणवीसांनी घालवलेलं आहे असं माझं मत आहे.